राज्यातील शेतकऱ्यांसमोरील संकटे कधीच संपत नाही. कधी अतिवृष्टीचा फटका बसतो तर कधी दुष्काळाचा सामना हा शेतकऱ्यांना करावा लागतो. आणि समजा या संकटावर शेतकऱ्यांनी मात केलीच तर शेतमालास अपेक्षित दर मिळत नाही. असंच काहीशी स्थिती झाली आहे ती कांदा आणि टोमॅटो उत्पादकांची. कांदा हा सध्या शेतकऱ्यांना रडवत आहे. कांदा दरात सतत घसरण होत आहे, त्यामुळे उत्पादक शेतकरी संकटात सापडले. कांद्याची जी स्थिती आहे तीच आता टोमॅटोची देखील झाली आहे. कांदा आणि टोमॅटो उत्पादकांना नेहमीच या संकटांचा सामना करावा लागत असतो. कधी या पिकांना भाव जास्त असतात तर कधी रस्त्यावर फेकून द्यायची वेळ शेतकऱ्यांवर येत असते. तशीच काहीशी वेळ आता शेतकऱ्यांवर आली आहे. शेतकरी टोमॅटो फेकून देत आहेत. काही महिन्यांपूर्वी भाव खाल्लेला टोमॅटो आता शेतकऱ्यांना रडवत आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेलच, टोमॅटोचे भाव का घसरत आहेत? टोमॅटोचे भाव वाढतील का? टोमॅटो बाजाराची नेमकी काय स्थिती असेल? तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रतीक्षा, तुमच्या हक्काच्या AgriCola चॅनलमध्ये तुमचं स्वागत. आम्ही रोज वेगवेगळ्या पिकांचे व्हिडिओ हे तुमच्यासाठी आणत असतो. तुमचा देखील आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत आहे, पण आता गरज आहे तुमच्या पाठिंब्याची. जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं आहे का? आणि जर केलं नसेल तर आत्ताच करा, म्हणजे तुम्हाला वेळेत व्हिडिओही पाहता येईल. सुरुवातीलाच मी म्हटल्याप्रमाणे सध्या बाजारात टोमॅटोच्या दरात सारखी घसरण होत आहे. टोमॅटोला कवडी मोल भाव मिळाल्याने उत्पादक शेतकरी संकटात आले आहेत. टोमॅटोचा भाव आता अनेक बाजारांमध्ये प्रति क्विंटल मागे 1000 रुपयांपेक्षाही कमी झालेला दिसून येत आहे. सध्या टोमॅटोला सरासरी भाव हा 700 ते 1600 रुपये मिळत आहे. म्हणजेच बाजारात टोमॅटोला भाव हा प्रति किलो मागे 16 रुपयांपर्यंत दर मिळत आहे. मुळात भारतात मोठ्या प्रमाणात टोमॅटो उत्पादन घेतले जाते. भारत हा जगातला दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा टोमॅटो उत्पादक आहे. भारतात वर्षभरात टोमॅटोचं साधारण 1 कोटी 975 लाख टन पीक घेतलं जातं. दर हेक्टरी सरासरी 25.5 टनांचं टोमॅटो पीक भारतात दरवर्षी घेतलं जातं. देशामध्ये आंध्र प्रदेशात टोमॅटोचं सर्वाधिक उत्पादन होतं. सोबतच कर्नाटक आणि तामिळनाडू हे देखील मोठे टोमॅटो उत्पादक आहेत. देशाच्या एकूण उत्पादनापैकी 14.63% एवढे उत्पादन हे मध्य प्रदेश, 10.92% एवढे टोमॅटोचे उत्पादन हे आंध्र प्रदेश, 10.23% एवढे उत्पादन कर्नाटकात घेतले जाते. आता तुम्ही म्हणताल महाराष्ट्र कुठे? तर देशातील एकूण टोमॅटो उत्पादनापैकी 4.54 एवढे टोमॅटोचे उत्पादन महाराष्ट्रात घेतले जात असते. पुणे, सातारा, नागपूर, सांगली, नाशिक, अहमदनगर हेक्टरी महाराष्ट्रातील टोमॅटो पिकवणारे महत्त्वाचे जिल्हे आहेत. खरीप, रब्बी, उन्हाळी या तिन्ही हंगामात टोमॅटो पिकाची लागवड करता येत असल्यामुळे टोमॅटो महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे प्रमुख फळपीक आहे. बाजारात टमाट्याला ही खूप मोठी मागणी असते आणि त्यामुळे शेतकरी टमाट्याची शेती ही खूप मोठ्या प्रमाणात करताना पाहायला मिळतं. नेहमीप्रमाणे टोमॅटोला भाव मिळेल या आशेवर अनेक शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर टोमॅटोची लागवड केली खरी. उन्हाळ्यात पाण्याची टंचाई असताना शेती पिकाला कसं तरी पाणी देऊन शेतकरी शेतीमाल पिकवत असतो. त्यात बाजारभाव न मिळाल्याने शेतकऱ्यांचे नुकसान होते. त्यात उत्पादन खर्चही अधिक असतो. मशागत, शेणखत, रासायनिक खते टाकणे, बेड वाफे तयार करणे, मल्चिंग पेपर, औषधांची फवारणी, उन्हापासून संरक्षणासाठी आच्छादन वापरणे आणि टोमॅटो काढण्यासाठी मजूर लावणे, बाजारात विक्रीसाठी नेणे या सर्व गोष्टींसाठी उत्पादन खर्च हा लागतो आणि त्यातून मिळणारा भाव हा कमी असतो. गेल्या वर्षी टोमॅटोला प्रति किलो 80 ते 100 रुपये मिळत होते, परंतु हाच बाजारभाव आता काहीसा कमी झालाय. शेतकऱ्यांना टोमॅटोच्या पिकाच्या लागवडीसाठी आलेला खर्च देखील सुद्धा भरून निघत नसल्याने संतप्त शेतकऱ्यांना टोमॅटो जनावरांपुढे टाकण्याची तसेच विक्री अभावी फेकून देण्याची वेळ शेतकरी वर्गावर आता आली आहे. आता तुम्ही म्हणताल की टोमॅटोचे भाव का घसरत आहेत, तेही सांगते. कृषी विभागाच्या अंदाजानुसार 2023 ते 24 मध्ये टोमॅटोचे उत्पादन 208.1 लाख टन होण्याची शक्यता आहे, जे गेल्या वर्षीच्या 204.2 लाख टनांपेक्षा किंचित जास्त आहे. म्हणजे हे निश्चित आहे की आवक ही वाढली आहे, त्यामुळे दर हे घसरणार आहेत. अजून एक प्रमुख कारण म्हणजे आवक वाढली असल्याने बाजारातील टोमॅटोची मागणी कमी झाली आहे. मागणी कमी झाल्याने टोमॅटोच्या बाजारभावात मोठी घसरण झाली आहे. टोमॅटोचे बाजारभाव ऐन उन्हाळ्यात घसरल्याने शेतकरी नाराज असल्याचं पाहायला मिळत आहे. संतप्त शेतकरी म्हणतायत की सध्या मिळणाऱ्या भावातून शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही वसूल होत नाहीये. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होत आहे आणि सरकारचेही याकडे लक्ष नाहीये. त्यात काही टोमॅटो उत्पादक शेतकरी मागण्या देखील करत आहे. टोमॅटो पिकाला एकरी साधारणपणे 50,000 रुपये खर्च येतो. टोमॅटो तोडणीसाठीच्या मजुरीचा खर्चही दिवसेंदिवस वाढतो आहे आणि यामुळे शेतकऱ्याच्या प्रत्येक शेतीमालास सरकारने हमी भाव द्यायलाच हवा अशी मागणी देखील शेतकरी करतायत. आता सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे की नेमकं टोमॅटोचे भाव वाढतील का? आणि सध्या टोमॅटोच्या आवकेचा परिणाम हा दरांवर होत असून टोमॅटोच्या घसरत्या भावाचा फटका शेतकऱ्यांना बसत आहे. सध्या टोमॅटोला कवडी मोल भाव मिळत आहे. बाजार अभ्यासकांच्या मते टोमॅटो बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस अशीच राहू शकते, म्हणजे टोमॅटोचे दर अजून काही दिवस स्थिर राहणार आहेत. हा झाला टोमॅटोचा अंदाज. कांद्याची देखील परिस्थिती ही बिकट झाली आहे. त्या संबंधित किंवा सोयाबीन, कापूस या पिकांसंदर्भात सविस्तर माहिती हवी असेल तर चॅनलवर आत्ताच फेरफटका मारा. धन्यवाद.